गुरु माऊलीला असं वाटू लागलं, माझ्या शिष्याची असणारी किती चिंता करावी, किती चिंता करावी आणि माझ्या शिष्याला असणार काय द्यावं. गुरु माऊलीला प्रश्न पडला.
ग्रास तोई घेऊन म्हणून आणि मुखीची काढणे माझ्या मुखी कोंदणे बाळा कारणे कृपा.
अशा प्रकारे असणारा स्वतःच्या मुखातला घास काढला, जसं बाळाला भरवला जातो त्याप्रमाणे असणार गुरु माऊलीने हे जे काही रामायणाचं ज्ञान आहे ते असणार मला प्रदान केलं.
अति सुरास रामकथा माऊलीची घास गोड घेता आड मी आलो अवचिता काही सर्वता जाणी.
काय सांगावं, अतिशय गोड रम्य असणार हे रामायण आहे, सुरेश असणारी कथा आहे. आणि पण काय झालं, त्या गुरु माऊलीने असणार हे रामायणाचा प्रसाद माझ्या हाती दिला. बोला.
तेही कृपाळू कैसी तोंडीची काढोणी अविगीसी ओ पिता माझ्या मुखासी निज मानसी सुखावी.
कृपाळू असणारे माझे गुरु महाराज आहेत, त्यांनी माझ्यावरती असणारी कृपा केली, आपल्या मुखातील असणारा घास काढला आणि असणारा राम रामायण रूपी तो घास त्यांनी माझ्या मुखामध्ये घातला आणि मी असणारा समाधानी झालो.
बाळकाच्या धणी धाईजी का शिष्याची झाली पण होईजी आणि काही न कळी सहज सद्गुरुने जाणी प्रसवतिया.
अशा प्रकारे असणारा बाळकाला भूक कशाची असते हे असणारा आई जाणते, त्याप्रमाणे शिष्याला भूक कशाची असते हे असणारा गुरु महाराज जाणतात. गुरु महाराजांनी असणारा ओळखलं आणि ते ज्ञान असणारा मला दिलं.
एका जनार्दना शरण कपी राम आज्ञा धरोण बाणे अनिला पनाय गोड कथान पुढे असी.
आबा लावा आदले.
पुंडलिक वरदारी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.